मित्रांनो नमस्कार, मी ज्ञानेश वाकुडकर. Rashtra Maharashtraमध्ये आपण चर्चा करत आहोत नव्या मंत्रिमंडळाच्या संदर्भात. अखेर शेवटी वाट पाहून पाहून, गुप्तता पाळून पाळून, पळवापळवी करून, काय काय करून, नाटकं सगळी करून अखेर नागपूरच्या अधिवेशनाच्या पर्वावरती, मुहूर्तावरती कालच म्हणजे रविवारी महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाचा शपथविधी पूर्ण झाला. गंमत म्हणजे हा जो प्रवास आहे या मंत्रिमंडळाचा, तर तो मुंबई म्हणजे महाराष्ट्र अडीच वर्षापूर्वी जो प्रवास सुरू झाला, महाराष्ट्र नंतर तिकडे सुरत, गुजरात, तिथून मग गुवाहाटी, काय झाडी काय डोंगर वगैरे वगैरे असा करत करत तो सगळा फिरत फिरत इथे शेवटी आता अधिकृतपणे इथे शपथविधी झाला. गंमत अशी आहे की या मंत्रिमंडळामध्ये फार इंटरेस्टिंग काही गोष्टी आहेत. आपण जरा त्या दृष्टीने पहिले त्यांचं अभिनंदन करूया. जाऊ द्या, ते कसे का असे ना आले, आता मंत्रिमंडळ तर आलं, आता त्यांचं जरा अभिनंदन करून टाकू, कसे करतात ते बघूया. पण महत्त्वाची गोष्ट या मंत्रिमंडळाचं वैशिष्ट्य असं आहे की एक पर्मनंट आहेत, दोन अनुकंपा तत्वावरचे आहेत आणि एकोणचाळीस टेम्पररी आहेत असे मंत्री आहेत. म्हणजे एक पर्मनंट देवेंद्र फडणवीस आहेत, अजित दादा आणि आपले शिंदे साहेब हे अनुकंपा तत्वावरचे उपमुख्यमंत्री आहेत. केव्हाही त्यांना वाटलं तर ते आता त्यांना घ्यायचं म्हणून घेतलं, ते गरज नसताना घेतलं. आणि एकोणचाळीस हे बिचारे टेम्पररी आहेत किंवा पार्टटाईम मंत्रिमंडळ. म्हणजे या संपूर्ण मंत्रिमंडळाचा जर विचार केला तर एक जर सोडले फडणवीस तर ते पार्टटाईम मंत्रिमंडळ आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. खरं म्हणजे जनता खुश नाही हे खरं आहे, कारण जनतेच्या मनातलं सरकार महाराष्ट्रात आलंच नाही हे स सगळीकडे आहे. म्हणजे तसा तो, आणि त्यामुळे तशी नाराजी किंवा जल्लोष उत्साह वगैरे लोकांमध्ये तसा दिसत नाही, नाराजीच दिसते. पण जाऊ द्या, ते जे काय झालं असेल ते झालं. पण याच्यातली एक गंमत अशी आहे की या सरकारमध्ये जे काही मंत्री आहेत ते पार्टटाईम किंवा टेम्पररी मंत्री अशासाठी म्हटलं मी की सरळ सरळ अजितदादा पवार आणि शिंदे साहेब यांच्या पक्षातर्फे सुद्धा असं जाहीर करण्यात आलं की अडीच वर्षासाठी हे मंत्री आहेत. एका मंत्र्यांना तर म्हटलं की आधी सुद्धा ते काढलं जाऊ शकते, ते बरोबर आहे, तो अधिकार आहे, त्याबद्दल वाद नाही, मुख्यमंत्र्यांचा अधिकार आहे तो. पण नेते म्हणतील तसंच होते. मुख्य मुद्दा असा आहे की हे अडीच वर्ष यांना दिलं जाईल, अडीच वर्ष दुसऱ्यांना दिलं जाईल. मग हे अडीच वर्षाचा आधार काय असेल, क्रायटेरिया काय असेल, यांचं काम पाहिलं जाईल का? तर त्या बाबतीमध्ये हे कशासाठी बोलावं लागलं असं हे पहिल्यांदा झालं. हा एक प्रकारचा रेकॉर्ड झालेला आहे की अर्ध आधीच सांगितलं जाते की अर्ध्या अडीच वर्षासाठी हे मंत्रिमंडळ आहात, तुम्ही अडीच वर्षात घरी जाणार. मग याचा अर्थ मग हे मंत्री काय करतील, मन लावून काम करतील का, किंवा इम्प्रेस करण्यासाठी काय करतील, त्याच्यासाठी सांगितलं जाते की बाबा त्यांचा परफॉर्मन्स पाहून वगैरे. मग परफॉर्मन्स म्हणजे कोणता, जास्तीत जास्त खोटं बोलणं का? भारतीय जनता पार्टी म्हणजे खोटं बोलणं, झगडे लावणं का, जाती जातीमध्ये झगडे लावणं, द्वेष पसरवणं, धर्माधर्मामध्ये भांडणं लावणं, अशा प्रकारचा रेकॉर्ड असलेले मंत्री याच्यामध्ये आहेत, त्याबद्दल काही वाद नाही. आणि त्यामुळे मग हे याच पद्धतीनं चालेल का? बरं, याच्यात दुसरी गोष्ट अशी आहे की पुन्हा एक आहे की प्रसाद गोळा, जो जास्तीत जास्त प्रसाद गोळा करेल आणि मग तो वरती पोहोचवेल त्यांना कंटिन्यू केलं जाईल का? आणि त्याच्यामुळे दुसरी गोष्ट, त्याच वेळेस जे आता वेटिंगवरती आहेत, आता त्यांची पहिल्या टर्ममध्ये समजा नंबर लागला नाही, ते लोक मग या लोकांचा परफॉर्मन्स चांगला होऊ नये म्हणून काड्या करणार की नाही, यांच्या शेपट्या धरणार की नाही, यांच्या हे काड्या करणारच आहे ना मंत्री. कारण ते हे बघा, हे गंमत अशी आहे की भारतीय जनता पार्टी जरी सोडली तर ती सुद्धा शुद्ध नाही, कारण भारतीय जनता पार्टीमध्ये सुद्धा अनेक बाहेरून मागवलेलेच लोक आहेत. म्हणजे भारतीय जनता पार्टीमध्ये मॅक्सिमम लोक दुसऱ्या पक्षामधून आलेले आहेत. शिंदे यांची शिवसेना आहे, तेही शिवसेना पळूनच आलेले आहे, म्हणजे एका ठिकाणी एका घरातून पळून आलेले आहेत. आणि अजित पवारांचा पक्ष असा आहे, म्हणजे पळवून आणलेल्या, थोड्याशा वेगळ्या भाषेत बोलायचं झालं, गमतीच्या भाषेत बोलूया की पळ पळवून आलेली बायको सांभाळणं म्हणजे तो तिच्यासोबत संसार करणं फार कठीण असते. आणि इथे तर इतक्या संख्येनं आहेत, म्हणजे पळवून आणलेल्या चाळीस चाळीस पन्नास पन्नास कोंबड्या कशा सांभाळायच्या? एक कोंबडी सांभाळणं कठीण जाते, एकतर तिचं ताबडतोब हे करायला लागतंय, पण ह्या कोंबड्या काही तशा कापून टाकता येत नाही. आणि त्याच्यामुळे ह्या कोंबड्या पाळायच्या, पाच वर्ष पाळायच्या तर कठीण आहे ना. आणि त्याच्यामुळे कोणतीला जवळ घ्यायचं, कोणतीला दूर ठेवायचं हा प्रश्न आहे, कोण आवडती कोण नावडती. आणि त्याच्यामुळे या सगळ्या प्रकरणामध्ये मग ते धनुभाऊ असो तुमचे की अजितदादा असो, यांची कसोटी लागणार. याच्यामध्ये फडणवीस निश्चिंत आहे, त्यांना हे असं पळवून आणलेल्या यांच्यासोबत संसार करण्याचा अनुभव फारसा नाही, हे खरं आहे. त्यांचे लोक तर तसेच पळतात, भाजपाचे लोक काय ब-, बहुतेक लोक काय नेते जे पळतातच, अशा पळवून आणणं वगैरे तो नंतरचा भाग आहे, अलीकडे कल्चर सुरू झालं, पण एरवी ते पळतात, घाबरतात, संसार करायलाच घाबरतात. पण अशा परिस्थितीमध्ये हे जे आहे म्हणजे पळवून आणलेल्या कोंबड्यांच्या सोबत संसार करायचा म्हटलं तर जरा कठीण आहे. पण याच्यात एक गोष्ट आहे, अनुभवी लोकसुद्धा आहेत. म्हणजे अजितदादांनी तर म्हटलंच आहे की मी कॉलेजमध्ये असताना असंख्य कोंबड्या फि-, घेऊन फिरत होतो, म्हणजे बाईकवरती असंख्य कोंबड्यांना फिरवलं फिरवलं कॉलेजमध्ये असताना, हे अजितदादांनी जाहीरपणेच कबूल केलेलं आहे. आणि धनुभाऊ तर वादच नाही, त्यांचं एक आता जुना पिक्चरच एवढा जोरात चालून राहिलेला आहे, पंचवीस वर्षापूर्वीचा पिक्चर जोरात चालून राहिलेला आहे आणि नव्या पिक्चरचं ट्रेलर पुन्हा जोरात आहे. म्हणजे आता ते खरं काय खोटं काय, ते ट्रेलर येणार की पूर्ण सिनेमा दिसणार की ट्रेलरवरच लोकांना समाधान मानावं लागेल हे माहीत नाही. पण धनुभाऊचं समजा ट्रेलर जोरात आहे, जुना सिनेमाही जोरात आहे आणि अजितदादांना तर अनुभवच अनुभव आहे. एक गंमत म्हणून सांगतो तुम्हाला की एक कार्यक्रम होता आणि हे सत्य सत्य घटना सांगतो की नागपूरलाच कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमाचे दोन आमदार आयोजक होते आणि ते दोन्ही त्यावेळेस कुवारे होते. माझा म्हणजे तो पुरुषोत्तम खेडेकरांनी कार्यक्रम घेतला होता, पुस्तकाचं प्रकाशन होतं आणि त्या कार्यक्रमामध्ये माझा सखे साजणी हा कवितेचा कार्यक्रम होता.
गंमत अशी झाली की दोन्ही कुवारे होते. त्यातले एक आता मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस आणि आमचे मते मोहन भाऊ मते, हे दोन असे आयोजक होते. आणि त्याच्यामुळे मला एका जणांनी प्रश्न विचारला होता की ते हे सगळं पाहून की म्हणे बाबा तुम्ही राजकारणामध्ये आहात तर काँग्रेस आहे, राष्ट्रवादी आहे, शिवसेना आणि भाजप आहे, त्यावेळेस मनसे वगैरे नव्हती, तर काँग्रेस, राष्ट्रवादी, भाजप आणि सेना या पक्षांच्या राज्य घटने या पक्षांच्या घटनेमध्ये लग्न या विषयावरती काही प्रोव्हिजन आहे का, नाहीतर एकाच पक्षाचे लोक कुवारे कसे? म्हणजे त्यावेळेस समजा फडणवीस कुवारे होते, आपले मोहन मते कुवारे होते, अटलजी कुवारे, गोविंदाचार्य कुवारे, उमा भारती कुवाऱ्या, नरेंद्र मोदी आता त्यावेळेस नव्हते, त्यांचा उदय व्हायचा होता पण त्यांच्याबद्दलही थोडंसं आहे, पण असो. तर त्यावेळेस तो हा जो प्रश्न विचारला त्यावेळेस मी गमतीनं म्हणजे ज्यांनी मला प्रश्न विचारला त्यांना मी असं उत्तर दिलं की बाबा बघा, काँग्रेसवाल्यांचं असं आहे म्हटलं की ते म्हणजे लग्न या विषयावरती एखाद्या पक्ष म्हणजे या पक्षांच्या घटनेमध्ये काही प्रोव्हिजन असते का, नाहीतर एकाच पक्षाचे लोक एवढे कुवारे कसे? त्या संदर्भात मी त्यांना उत्तर असं दिलं होतं की म्हटलं पहा, काँग्रेसवाल्यांचं असं आहे की ते लग्नाशिवाय जगू शकत नाही, राष्ट्रवादीवाल्यांचं म्हटलं असं आहे की त्यांचं एका लग्नानं भागू शकत नाही, आताही पुरावे आहेतच. काँग्रेसवाले म्हटलं लग्नाशिवाय जगू शकत नाही, राष्ट्रवादीवाल्यांचं म्हटलं असं आहे की त्यांचं एका लग्नानं भागू शकत नाही, भाजपावाल्यांचं म्हटलं असं आहे की त्यांचं लग्न झालं आहे की कुवारे आहे हेच कळत नाही, आणि म्हटलं शिवसेनेवाल्यांचं आमचं असं आहे की आम्हाला लग्नाची गरजच पडत नाही. त्यावेळेस मी जिल्हा म्हणजे आधी जिल्हा प्रमुख होतो मी शिवसेनेचा, त्याच्यावर तो जो सगळं म्हणजे कुठेही शाखा, शिवसेनेच्या शाखा कुठेही ना अधिकृतच शाखा हो असल्या पाहिजे असं जरुरी नाही. हा गमतीचा भाग जरी असला तरी एक गोष्ट खरी आहे की या नव्या मंत्रिमंडळामध्ये टेम्पररी मंत्री आहेत, पर्मनंट ते नाहीत, आणि कुणाला केव्हा घरी जावं लागेल हे काही सांगता येत नाही, हे लोकांच्या मनातलं सरकार नाही. आणि त्याच्यामुळे आणि बाहेरून आणलेल्या कोंबड्या ती एक एकीला धरलं तर दुसरी पळणार, दुसरीला धरलं तर तिसरी पळणार, म्हणजे आता एवढ्या कोंबड्या ज्या आहेत त्या एवढ्या नाराज आहेत समजा, त्या आता कुठे जातात, काय करतात, यांचा परफॉर्मन्स चांगला झाला तर मग आपला नंबर लागणार नाही म्हणून त्या कोंबड्या काय गडबड करतात हे काही म्हणजे आज आपल्याला सांगता येणार नाही. पण याच्यात एक चांगली गोष्ट हेच आहे की बाबा आता अनुभवी आहेत, म्हणजे तसे राष्ट्रवादीवाले म्हणा किंवा आता धनंजय मुंडे जे होते तेही आधी बी जे पीमध्ये होते, नंतर राष्ट्रवादीमध्ये गेले. राष्ट्रवादीवाल्यांचा आणि जो मुंडे वगैरे म्हटलं म्हणजे जुना इतिहासही फार कलाकार लोक आहेत, रसिक लोक आहेत, मुंडे म्हणजे रसिकच लोक आहेत, चौफुल्यापासून ते थेट अगदी कुठे कुठे, आणि त्याच्यामध्ये ते ट्रेलर आणि पिक्चर ना हे ते सगळ्यांचं त्यांचं सुरूच आहे जोरामध्ये. चांगली गोष्ट आहे, आपण शुभेच्छा देऊया. त्याच्यामुळे ते काहीतरी वेगळा पराक्रम करू शकतील, कलेच्या क्षेत्रामध्ये काहीतरी चांगलं करतील अशी आशा बाळगायला काही हरकत असू नये असं मला वाटते. आणि ह्या सगळ्या मुख्य मुद्दा असा आहे की हे सरकार जे आलं, हे जे आता नव्यानं सरकार आलं ते सरकार ठीक आहे, जे काय झालं आता जे लोकशाहीच्या पद्धतीनं झालं नाही झालं पण आता आहे, त्याच्या विरुद्धचा संघर्ष जो सुरू आहे तो सुरू आहेच, जनतेच्या मनामधली नाराजी आहे ती राहणारच आहे. पण तरीसुद्धा या सगळ्या प्रकारामध्ये एक फुल टाईम, दोन दोन जे आहे अनुकंपा तत्वावरचे उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री फुल टाईम, अनुकंपा तत्वावरचे दोन उपमुख्यमंत्री आणि एकोणचाळीस असे जे टेम्पररी म्हणा किंवा पार्ट टाईम मंत्री, असा हा सगळा संसार आहे. आता त्यांनी अनेक आश्वासनं दिली. मराठा आरक्षणाचा प्रश्न आहे, शेतकऱ्यांचा आहे, वेगळ्या विदर्भाच्या संदर्भात तर फडणवीस म्हणालेच होते की मी वेगळा विदर्भ होत नाही तोपर्यंत लग्नच करणार नाही. त्यानंतर ते हेही म्हणाले होते की बा मिनी मंत्रालय आम्ही इकडे नागपूरला सुरू करू वगैरे, तर तो विषय आम्ही मांडला होता. असो, त्याबद्दल नंतर कधीतरी. पण आज या एक पार्ट टाईम, एक फुल टाईम, दोन पार्ट टाईम आणि एकोणचाळीस जे आहेत टेम्पररी जे मंत्री आहेत किंवा दोन अनुकंपा तत्वावरचे जे मंत्री आहेत, या सगळ्यांच्या संसाराला आपण शुभेच्छा देऊया. त्यांनी आधी ज्या चुका केल्या असतील किंवा द्वेष वगैरे त्यांनी पसरवू नये. दुर्दैवानं कसं आहे की फडणवीस यांच्याच काळामध्ये तेच गृहमंत्री आहेत आणि मर्डरवरती मर्डर होत आहेत, दिवसाढवळ्या मर्डर होत आहेत. एका सरपंचाचा मर्डर झाला, त्याच्यानंतर एका आंदोलनकर्त्याच्या आंदोलनकर्त्याचा पोलीस स्टेशनमध्ये मृत्यू झाला. तो मृत्यू आहे की खून आहे, हत्या आहे, ह्या सगळ्या गोष्टींची काळजी यांनी घेतली पाहिजे आणि महाराष्ट्राचा बिहार होता कामा नये याची काळजी घ्यावी. महाराष्ट्राचं वातावरण बिघडवू नये. सत्ता आता तुम्हाला मिळाली आहे, आता तरी निदान दंगे फसाद, जाळपोळ, द्वेष हे सगळं थांबलं पाहिजे अशी विनंती करूया. नवीन वर्षही येते आहे, नवीन सरकार आलेलं आहे, सात आठ दिवसाचा हा संसार राहणार आहे, ही यांची ट्रिपच असते. या अधिवेशनाला फारसा काही अर्थ नसतो, पण तरीसुद्धा नागपूरमध्ये आलेले आहेत, आपण त्यांचं स्वागत करूया. आणि थंडीही वाढते आहे, गरमीही वाढेल राजकारणामधली. एवढं सांगतो, सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.